सेलू शहरातील स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या वतीने एक दिवस एक पुस्तक उपक्रमाचे 21वे पुष्प शुक्रवार 23 ऑगस्ट रोजी संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर हर्षा माकोडे या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जयश्री सोन्नेकर, सुमिता सबनीस यांची उपस्थिती होती. एक दिवस एक पुस्तक या उपक्रमाअंतर्गत प्रभाकर बागुल यांच्या प्रायश्चित्त या कादंबरीवर बोलताना डॉक्टर जयश्री सोन्नेकर म्हणाल्या की, माणसाच्या, विशेषतः स्त्रियांच्या महत्त्वाकांक्षेचे वास्तववादी चित्रण प्रभाकर बागुल यांच्या प्रायश्चित्त या कादंबरीत येते. ही कादंबरी वाचताना जाणवते की तत्कालीन सामाजिक राजकीय परिस्थिती कशी होती. या कादंबरीतून आपल्याला संयुक्त कुटुंबाचेही महत्त्व कळते. कार्यक्रमात जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कैलासवासी जयकुमार जैन सार्वजनिक वाचनालयास महाराष्ट्र शासनाचा उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय मुंबई यांच्या वतीने सन 2022-23 या वर्षीचा ग्रामीण विभाग क वर्गाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट सार्वजनिक ग्रंथालय पुरस्कार मिळाल्याबद्दल स्वामी रामानंद तीर्थ हिंदी मराठी ग्रंथालयाच्या वतीने कैलासवासी जयकुमार जैन सार्वजनिक वाचनालयाच्या अध्यक्षा मीना जैन, ग्रंथपाल नेमिनाथ जैन यांचा नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीने सचिव प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, अर्चना महादेव आगजाळ आणि मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी यांनी केले. सूत्रसंचलन अश्विनी ढाकणे यांनी केले, तर उपस्थिताचे आभार रमा बायती यांनी मानले.